जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री आणि आमचा राजा आणि योगेश. आणि इथं आम्ही गोठ्यामध्ये सकाळची साफसफाई सुरू आहेत. गाईला आणि बैलांना तिकडं नेऊन बांधलेत. आणि खूप सुंदर असा पक्ष्यांचा, किड्यांचा किलबिलाट असतो आमच्याकडं. पण मोबाईल खराब झाल्यामुळं आवाज कोणताच रेकॉर्ड झालेला नाही आहे, त्यामुळं वरतून बोलते आहेत मी आज. आणि कॉमेंट्री केल्यासारखं वाटतं आहेत मला. <laughs> आम्हीच दिसतो आहेत पण समोर. पण हा पण एक्सपिरियन्स छान आहे. सुरुवातीला मला एडिटिंग येत नव्हतं, तेव्हा मी अशीच करायची, चुपचाप व्हिडिओ रेकॉर्ड करायचो आणि नंतर मग बोलायची. आता नंद्याला पण इथून बांधून बाहेर बांधूया. एकदा गोठा साफसुथरा झाला की दिवसभर उन्हाने आणि हवा खेळती राहते, त्यामुळं ओलं जरी झालं तरी वाळून जातं. आणि मस्त असा स्वच्छ करून घेऊया आता. आम्ही इथं नळी पण लावत असतो, धुवून पण काढतो. आणि क्रीडा बाजूलाच आहे, तर तिथं नेऊन टाकून. आणि मी म्हटलं ना, दिसतात बघा पक्षी, ते किलबिलाट, खूप सुंदर असा आवाज येतो त्यांचा सगळ्यांचा. आणि आता हे असं शेण काढा की असा राडा होतो बघा, एवढं परेशान होऊन जातं. पण आता त्यांची जागा बदलून घेतली आहे, तिकडं थोडा वेळ राहिले की हे तोपर्यंत सुकून जाईल. ह्या असं बघा काम सुरू आहे सकाळचं गोठ्यातलं. आणि हे पटकन आवरलं का आम्हाला पुढचं कामही आहेत. आज शेपूची भाजी काढायची आहे, त्यामुळं पटापट आवरायचे आहेत. आणि घडीत ऊन तर घडीत इतकं कडक कडक ऊन पडतं आहे ना, आणि घडीत पाऊस, काही समजाना कशाचं काय, तावमुळ्याच लागाना काही. पण आपलं आपलं काम करत राहावं, तो कधी गरजल परसल काही समजत नाही. आता शेपू आवरला की आमची लगेच मेथीची भाजी पण येणारच आहे. आता हा काय करेल देव जाणे, कारण शेपूला एवढा त्रास प्रॉब्लेम नाही आहे. दाट जर असली तर मग वरून छान दिसती, हिरवंगार वावर दिसतं आणि खालून सडून जाते. आता गप्पावच झाल्या, हे आवरून घेऊया पटापटा. आणि शेण उचलून झाडून झालं आहेत, आता हात वगैरे धुवून चला जाऊया आपण तिकडंच.
आणि सगळे कामं आवरून एकदा शेपूच्या वावरात आलो. आणि हा शेपू माहिती का मिरच्यात टाकलेला आहे. मिरच्यात असा टाकला होता की इथं आम्ही शेपूच टाकला होता सगळा, पण तो उगलाच नाही तेव्हा. मग आम्ही त्याच्या सऱ्या पाडल्या आणि मिरच्या टोचल्या इकडनं आणि तिकडनं कोबी लावली. तर कोबी तर मध्ये आम्ही काय केलं, हे मारलं, डुब्बं हाणलं तर ते निघून गेलं. पण मिरच्यामध्ये मात्र हा मधला राहिला, कारण मधला जळाला, पण मिरच्या जिथं लावलेल्या ना त्या बाजूच्या, तर तो राहिला हा. आणि पातळ असल्यामुळं एकदम छान ठोमदार त्याची डेट झालं आहे त्याचं. आणि त्यामुळं काय होतं आहे, छान अशा जुड्या रपारप बनत आहेत. आणि बाजूलाच ओवा पण टाकलेला आहे इथं, आता त्याला पण जप नाही, कारण शेपू आणि ओवा जवळपास सारखाच दिसतोय. नवीन माणसाला तर समजणारसुद्धा नाही की याच्यामध्ये शेपू आणि ओवा आहेत. आणि बडीशोप पण तशीच दिसते बरं का. आणि ह्या दिसायला पण फार सुंदर असतो कोथिंबीरसारखा, पण वास त्याचा उग्र असतो आणि तो वास जास्त करून जेंट्सला बिलकुल आवडत नाही. पण ज्या दिवशी शेपूची भाजी काढा ना, दिवसभर अंगाचा वास येत असतो, हाताचा वास येत असतो आणि तीच भाजी खायची म्हणले का मग कंटाळा येत असतो. बरोबर आहे की नाही? जे शेतकरी ना त्यांनी हे काम केलेलं आहे त्यांना माहिती बघा. आणि हे आम्ही पहिले दोरा हा गोणी येते आणि तिला व्यवस्थित कट करून तिचे आम्ही धागे काढतो, म्हणजे ते परवडतं. सुतळीने बांधायचो, नंतर सुतळीच्या 2 तोडे करायचो, त्याच्यात अर्धी अर्धी, पण तरी त्यापेक्षा कारण सुतळी किलोनी मिळते आणि हे नगाने मिळतं. आणि एका 2-4 पोत्यामध्ये आमची सगळी भाजी काढून होऊन जाते 20 ते 40 रुपयामध्ये. आणि मला काही कमेंट्स आल्या होत्या की ताई तुम्ही रबर बांधा भाजीला. आता रबरची जीव केवढासा असतो, पैसे लावापुरता, त्याला जर एवढी मोठी थोंगळ जोडी जर बांधली ती रबराने तर ती तुटून जाईल. आणि इथं बांधताना जरी नाही तुटलं तर तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत ते 1001% तुटणार. त्यामुळं जे आहे ना ते बरोबर आहे. आणि हा धागा कसा असतो, धागा आहे हा, आणि त्यांनी व्यवस्थित बांधला जातो, इकडची इकडं होत नाही आणि बांधायला पण सोपं पडतं. आणि बघा अशा जुड्या रपारप, आता एवढ्या याला कसा रबर बसेल बरं. आणि आमच्या जुड्या पण काही साध्यासुध्या नसत्या, रफाडच्या रफाड जोड्या असतात. आणि मस्त, कारण मी म्हटलं आहे ना, हे मिरचीच्या मधल्या पट्टीमध्ये आलेले आहेत, इकडून इकडून नाही, तर त्याला असं बसूनच उपटावं लागतं. किंवा परत म्हणा ताई तुम्ही ओरिजिनल शेतकरी नाही, मांडी घालून कोणी शेपू काढतं का? <laughs> नाही, मी जस्ट मजाक करते, सगळ्यांना माहिती आहेत आपले पहिल्यापासूनचे व्हिडिओ जे रील्स बघतात त्यांना माहिती नाही फक्त.
तरी बघा झाली दोन्हीकडनं मुठी उपटल्या की माझी जुडी बनते. आणि ह्या जुड्या 100 बनल्या की लोकांना जे काढायला येतं किंवा घरच्या 60 रुपये शेकडा असतं बघा. आणि आता हिला 600 ते 700 रुपये शेकडा आमच्याकडनं चालली आहेत ती. आता भाव बरा आहेत, चांगला आहेत. आणि ते लसूण पण उगून आला आहे त्याच्यामध्ये. मिरचीचा शेतामध्ये इथंच आम्ही लसूण लावला होता मागच्या वर्षी. तर अशा सुंदर अशा जुड्या धपाधप पडतायत इकडून. आणि मी म्हटलं तसं बघा आता किती फटाफट जुड्या होत आहे, कारण ही भाजी ना खूपच सुंदर आली आहे आणि तिची दांडी चांगली घट्ट मोठी झालेली आहे, टपकळ आहेत. त्यामुळं जर दाट असती तर ती बारीक असती आणि पिवळं पण होती मग भाजी ही. आणि जर अशी मोकळी मोकळी जर टाकली तर एकदम छान येते, एकदम मस्त राहते. तर अशा ह्या आपल्याला जुड्या काढून घ्यायच्या आहेत. काय 1000-1200 भरतील तेवढ्या, कारण ती एका ठिकाणी नाही आहे, भरपूर ठिकाणी वाकडा तिकडा पडलेला आहे तो आता. पण वावरात इतका छान शेपू असताना तिला 6-7 रुपये जुडी मार्केटमध्ये भाव असताना असं कसं सोडणार बरं हिला. मग आम्ही एक एक धोंडून धोंडून काढणार आणि तिच्या जुड्या बांधणार. आणि ज्यावेळेस भाव नसतो आणि एकदम सुंदर वावर पडलेला असतो समोर, तरी पण मूड येत नाही काढायला. पण आता भाव आहे ना, तर बघा आता एकदम छान. आणि ह्या बंधाऱ्यामध्ये गेलेल्या आहेत तिकडनं, तर त्या पण आपण रपारप जुड्या बनतायत आणि छान मागं पडतायत, कारण भाजी छानशी वाढलेली आहे. हां, तर ती जुडी बांधायला पण छान वाटतं जेव्हा भाजी छान असते. पण मी बघितलं आहे बऱ्याच जणांचं कमेंट्स होता की ताई तुमच्याकडे एवढी छान फ्रेश भाजी असती, पण आम्हाला अशी सुकलेली सडलेली अशी घ्यावं लागते. तर त्याचं कारण असतं, आता ही भाजी तुमच्यापर्यंत पोहोचायला 3 ते 4 दिवस लागतात आणि ते गरमी खूप असती, एकमेकांवर ठेवलं जातं ओझं, तर त्यामुळं अजून गरमी होती. तर त्या गरमीच्या यानी त्याच्यात वाफ तयार होते आणि ती भाजी लागते, लागते म्हणजे सडते. आता बघू शकता किती ताजी फ्रेश भाजी, इतकी छान अशी भाजी उपटून जुडी बांधून देतो तुम्हाला. तर तिकडं मध्ये रस्त्याने काय होतं हे आम्हाला तरी माहिती नाही, तुम्ही सांगतायत कमेंट्समध्ये, त्यावरून कळत आहेत आम्हाला. तर आज आपल्याला हेच काम करायचे आहेत, सगळ्या ह्याच्यातली भाजी धुंडून कमीत कमी 300-400 तरी भाजी निघन. 400 भाजी म्हणजे लावा 600 रुपये शेकडा, तर किती पैसे होता कमेंट्समध्ये लिहायचे आहेत. आणि अशा जुड्या झाल्या का आता मागं दिसतंय ना पडलेल्या माझ्या किती मोठ्या जुड्या, तर हे असं ठेवणं बरोबर नाही आहे, कारण ऊन असं चरकलं आहे ना की बस. तर काय करायचं आहे, ह्या अशा जुड्या झाल्या की लगेच तपडाखाली झाकून ठेवायच्या आहे, म्हणजे त्या खराब नाही होणार जुड्या. त्याला ऊन जर लागलं ना ती सुकून जाते, काळी पडते भाजी, मार्केटला त्याला कोणी विचारतही नाही नंतर. आणि धुवून काढा तर ते सडतात, म्हणून त्याला काय करावं डोकं काम करणा. पण आज तर ह्या धुवायच्या नाही आहेत, याला ठेवून देऊ.
पण मेथीची भाजी धुणं गरजेचं आहे, तर तिला धुवूया. आणि शेपू जर धुतला तर तो बस समजा संपलाच त्याचा कार्यक्रम. तर मी म्हटलं ना तिकडून होती बघा आता ही कोबीच्या याला आणि वरमाला. आणि इथं कोथिंबीर पण छान उगून आली, कारण आम्ही कुठेही असो कोथिंबीर लागवायचं काम सुरू करतो. आणि जिथं गवत दिसेन आमचे हात सुरू होतात लगेच गवत उपटून बाहेर. तर आता शेपू काढून घ्यायची आहेत. मी खूप सुंदर काय काय तेव्हाच आठवतं ते बोललेली होती, पण ते आवाज रेकॉर्डिंग न झाल्यामुळं सगळी गडबड झालेली आहे. इथं टमाटे घरी खाण्यासाठी लावले आहेत, चवळी लावली आहेत. ह्या मधला जो बांध आहे ना, दादा चेक करतायत की कोबी काढायला कधी येते. तर आपण भाज्यांच्या जुड्या ह्या करूनच घ्यायच्या आहेत. इकडं तिकडं खूप ठिकाणी पसरला आहे. आणि आमच्याकडं कसं आहेत, घराच्या बाजूलाच रोड आहेत, पलीकडं नदी आहेत, म्हणजे नदीने रोड आहेत. तर तिथं आणून ठेवलं की ते घेऊन जातात. घेऊन जाऊन लगेच्या लगे संध्याकाळी पट्टी पण आपल्याला भेटून जाते. पट्टी म्हणजे काय तर त्याची बिल, शेपूचं बिल किती झालं तिकडून पैसे येतील. आणि बघा कशी माऊ लुसलुसीत छान अशी भाजी उपटून जुड्या बांधायचं काम सुरू आहे. आणि दादा गोबीची एकदा पाहणी करताय की कधी काढायला येते. आणि तर टमाटर पण खूप छान आलेले आहेत आणि भाजी पण छानच आहे. तर ह्या टमाटरच्या गुंड्या दाखवते आधी ती, आणि इकडं जुड्या मी आणि अनिता बांधते. पण इकडून अशा सुंदर अशा छान छान जुड्या बनवायचं काम चालूच आहे. आणि इथली आपण जवळपास सगळी भाजी काढून घेतलेली आहे. आणि गोबीच्या पूर्ण वावरात शेपू होती. जर तो सगळा शेपू असता आज तर किती पैसे झाले असते आज. पण तरी ह्या कोबी पण छानच येणार. बघा किती रफाडच्या रफाड बनली आहेत मस्त, पानं सगट जाते ती पोत्यांमध्ये. आणि बाकीचे कामं पण आमचे आता आवरत आलेले आहेत सध्या आणि एकखट्टी सुरू होणार आहेत नंतर. आता काय काय कसं कसं करणार माहिती नाही. आता तर आम्ही शेततळं पण बनवलं यावर्षी आणि त्याच्यात पाणी पण छान भरलं आहे. आतापर्यंत नव्हतं पाणी त्यात, पण आता भरलं आहेत आम्ही, कारण आता पाऊस चांगला झाला आहे आणि विहिरीला पण पाणी आलं, नदीला पाणी आल्यापासून. आणि इथं इतक्या मुंग्या आहेत, तिथं बसायला सोय नाही आहेत आणि भाजी सोडायची नाही आहेत, त्यामुळं होऊन उपटून घ्यायचं त्या. आणि ह्या भाज्या आता आमच्या जवळपास तयार होतच आलेली आहेत. आणि सगळ्या भाज्या वगैरे तयार करून आता आम्ही इकडं आलेलो आहोत. आणि आता भाजीचं तर धुवायचं काम सुरू असतं. भाज्या पण धुवून झाल्यात. आधी ठरवलं होतं याला धुवायची नाही, पण उन्हानं तिला असं झालं की तिला धुणं गरजेचंच आहे. पण धुवून कॅरेटमध्ये ठेवल्यावर पाणी निथळून जाईन आणि खाली वाळू आहे, त्यामुळं ती शोषून घेईन. आणि भाज्या धुवून अशा कॅरेट भरून ठेवल्यात. बघा किती सुंदर दिसतात ताज्या ताज्या फ्रेश भाज्या. आणि मी नेहमी म्हणत असते, पवार आणि गवार तर आहेच आम्ही, पण भाज्याच्या बाबतीमध्ये आम्ही एकदम श्रीमंत आहोत. आमच्याकडं भरभरून भाज्या असतात आणि त्या भाज्या आता अजून स्पीड येणार आहे, कारण उन्हाळ्यात पण आता आमच्या रोखणार नाही शेततळ्याचं पाणी असल्यामुळं. आणि सुंदर अशा भाज्या आम्ही दोघींनी धुवून काढल्यात, उपटून काढल्यात आणि त्या सुकण्यासाठी पण तिथं कॅरेटमध्ये भरून ठेवलं. आधी इकडं ठेवल्या, नंतर तिथं ठेवून भरून निघल्या. आणि आता असंच खेळत आमचं काम आटपलेलं आहे. खूप मजा आली, धमाल मस्ती आली. मोबाईल नाही थट्टा केली. बघा आमच्या काहीच आवाज येत नाही, तर असं झालं आहे सगळं. तरी पण आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे, तोपर्यंत राधे राधे.